नमस्कार, मी चंद्रकांत दुसाने, सुवर्ण खान्देश लाईव्ह न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. हिवाळी अधिवेशनानिमित्त आपण खानदेशातील आमदारांसोबत संवाद साधतोय, त्यांच्या मतदारसंघातील विविध मुद्द्यांवर त्यांची मतं जाणून घेतोय. आगामी काळात त्यांच्याकडनं कशा पद्धतीने मतदारसंघात कामं केली जाणार आहे याबाबतही त्यांच्याकडनं आपण त्यांचं मत जाणून घेतोय. तर आजचा हिवाळी अधिवेशनाचा चौथा दिवस आहे आणि यानिमित्त आपल्यासोबत बोलण्यासाठी शहादा मतदारसंघाचे भाजप आमदार श्री राजेश पाडवी आहेत. सर, तुमचं सुवर्ण खान्देश लाईव्ह न्यूजमध्ये मनापासून स्वागत.
खूप खूप धन्यवाद.
आजचा चौथा दिवस आहे, काय पहिली प्रतिक्रिया?
अधिवेशनाला सुरुवात झालेली आहे. हे पहिले हिवाळी अधिवेशन आहे. महायुती सरकार बसल्यानंतर आता या ठिकाणी अजून मंत्रिमंडळाचा विस्तार बाकी आहे, खाते वाटप अजून बाकी आहे. मंत्री महोदयांची नेमणूक झालेली आहे, परंतु खाते वाटप अद्याप बाकी असल्याने माननीय मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय व्यवस्थितपणे ज्या ज्या काही आपण जे काय अजेंडा आपण दिला होता निवडणुकीला सामोरं जाताना, त्याला लोकांनी समजून घेऊन चांगलं मॅन्डेट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दिलं. त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त सीट भारतीय जनता पक्ष आणि महायुतीला मिळालेल्या आहेत. म्हणून लोकांच्या ज्या काही समस्या, ज्या काही मागण्या आहेत, त्या येणाऱ्या काळामध्ये आम्ही पूर्ण करण्याचा 100% प्रयत्न करू. कारण लाडकी बहीण योजना असेल, इतर शेतकऱ्यांना वीज बिल माफी असेल, मग कर्जमाफी असेल, अनेक आपण घोषणा केल्या होत्या, त्याच्यावर लोकांनी विश्वास ठेवला आणि त्या पद्धतीने आपल्या सरकारने वीज बिल देखील माफी केली. युवकांसाठी, तरुणांसाठी देखील त्या ठिकाणी मुख्यमंत्री जी काही प्रशिक्षण योजना जी होती ती देखील त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने नंदुरबार जिल्ह्यामध्ये माझ्या 3510 युवकांना त्या ठिकाणी प्रशिक्षणाची संधी मिळाली. आजच मी औचित्याच्या मुद्द्याच्या माध्यमातून माध्यमातून मी त्या ठिकाणी मागणी केली की त्यांना आता 6 महिने पूर्ण होतील, 1 ते 1.5 महिन्यामध्ये पुन्हा तो कालावधी वाढवून द्यावा आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांना कंत्राटी पद्धतीने किंवा परीक्षा घेऊन त्यांना सामावून घ्यावं, ह्या पद्धतीने मागणी केलेली आहे.
मी त्याकडे येणारच आहे. तुम्ही
ज्या काही समस्या आहे, पायाभूत सुविधा संपूर्ण आमच्या मतदारसंघात असतील, जिल्ह्यातल्या असतील, त्या पूर्ण करण्याच्या दृष्टीने आम्ही शासनाकडे पाठपुरावा करू आणि आपलं शासन अतिशय गतिमान शासन आहे, त्या दृष्टीने त्या मागण्या आमच्या मान्य होतील आणि गावागावामध्ये पायाभूत सुविधा आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करू.
नुकतीच विधानसभा निवडणूक पार पडली, त्या ठिकाणच्या जनतेने तुम्हाला मोठ्या प्रमाणात मताधिक्य दिलं. काय नेमकं निवडणुकीबाबत सांगा?
लाडकी बहीण योजना असेल आणि जे काही अजेंडा जो होता, अजेंडा आणि जे काही 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये महायुती शासनाने जे काही अतिशय गतीने जे काम केलं त्याच्यावर लोकांनी विश्वास ठेवला, म्हणून पुन्हा एकदा महायुतीला या ठिकाणी लोकांनी संधी दिलेली आहे आणि त्या माध्यमातून महायुती शासन त्या ज्या काही त्यांनी लोकांनी मागण्या होत्या त्या येणाऱ्या काळामध्ये पूर्ण करण्यासाठी ते कटिबद्ध आहे असं मला वाटतं. आम्ही देखील आमच्या मतदारसंघासाठी ज्या ज्या लोकांच्या समस्या होत्या त्या जाणून घेतल्या आणि जास्तीत जास्त 2.5 वर्षा कालावधी पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. ज्या काही राहून गेल्या असतील त्या येणाऱ्या काळामध्ये आम्ही पूर्ण करणार आहे.
मतदारसंघातला एक प्रमुख मुद्दा असा आहे की रोजगारानिमित्त तरुणांना स्थलांतर करावं लागतं, तर रोजगाराच्या मुद्द्यावर तुम्ही येणाऱ्या 5 वर्षात कशा पद्धतीने काम करणार आहात?
हाच मुद्दा मी त्या ठिकाणी मांडला होता की निवडणुकीमध्ये की पुन्हा एकदा मी निवडून आल्यानंतर या परिसरातलं म्हणजे नंदुरबार जिल्ह्यातून जे काय स्थलांतर परराज्यात, गुजरात राज्यात होत असेल किंवा इतर जिल्ह्यांमध्ये महाराष्ट्राला होतं, ते स्थलांतर रोखण्यासाठी त्यात ऊसतोड कामगार असतील, शेतमजूर असतील, ते थांबवण्यासाठी त्या ठिकाणी मागच्या अधिवेशनात मी शासनाकडे त्या ठिकाणी MIDCची मागणी केली होती, जेणेकरून रोजगार निर्माण होईल आणि ते स्थलांतर थांबेल. कारण स्थलांतर होताना त्यांच्या मुलांच्या शिक्षणाचाही प्रश्न होतो, कारण मुलांना सहित घेऊन जातात ते. आपण 6 महिने भरतो परंतु 8 महिनेपर्यंत स्थलांतर होतात, तर ते मुलांचं देखील नुकसान होणार नाही, ते देखील शिक्षणापासून वंचित राहणार नाही आणि ह्या ठिकाणी रोजगार उपलब्ध झाला ते ह्या ठिकाणी थांबतील, त्यांची शेती थोडीफार असेल ती देखील करतील. ह्या दृष्टीने मागणी केलेली आणि येणाऱ्या काळामध्ये नक्कीच ठामपणे पुन्हा मागणी करून या ठिकाणी शहाद्यामध्ये आपण MIDC आणण्याचा मी प्रयत्न करणार आहे.
एक शेवटचा प्रश्न, पुढील 5 वर्षाचं मतदारसंघाचं विकासाचं विजन कसं असणार आहे?
मतदारसंघामध्ये ज्या काही पायाभूत सुविधा संपूर्ण पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन. शेतकऱ्यांना मी माझ्या मतदारसंघातल्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी घरापासून तर बांधापर्यंत शेतशिवार रस्ता देण्याचं मी त्या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे. जवळपास मी 30% शेतकऱ्यांना आत्तापर्यंत शेतशिवार रस्ते दिलेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये 5 वर्षामध्ये संपूर्ण मतदारसंघातले शेतशिवार रस्ते मी पूर्ण करणार आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना बाहेरमाही ते रस्ते वापरता येतील. शेतकऱ्यांसाठी विजेचा प्रश्न आपलं शासन सोडवतं आहे, ते देखील वीज बिल माफी होते, कर्जमाफी होते. हे विषय शेतकऱ्यांपुढे घेऊन जाऊन शेतकऱ्यांना जास्तीत जास्त बळीराजाला कशी मदत करता येईल ते मी ह्या येणाऱ्या काळामध्ये करणार आहे.
धन्यवाद, तुम्ही तुमचा अत्यंत महत्त्वाचा वेळ आमच्या सुवर्ण खान्देश लाईव्ह न्यूजसाठी दिला, त्यासाठी मनापासून आभार. तर हे होते शहादा मतदारसंघाचे विद्यमान आमदार श्री राजेश पाडवी. त्यांनी आपल्या सुवर्ण खान्देश लाईव्ह न्यूजसोबत सविस्तरपणे संवाद साधत मतदारसंघातील त्यांचं विकासाचं विजन कसं असणार आहे याबाबत भाष्य केलं आहे. तर तुम्हाला सुवर्ण खान्देश लाईव्ह न्यूजच्या वतीने खान्देशातील आमदारांसोबत साधण्यात आलेला संवाद या संपूर्ण मुलाखती सुवर्ण खान्देश लाईव्ह न्यूजच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहेत. त्यासाठी सुवर्ण खान्देश लाईव्ह न्यूज हे आमचं यूट्यूब चॅनल कृपया सबस्क्राईब करा. कॅमेरामॅन मिलिंद वाणीसह चंद्रकांत दुसाने, सुवर्ण खान्देश लाईव्ह न्यूज, नागपूर.